तर बघा काय बातमी आहे. आता पहिलीपासूनच सैनिकी प्रशिक्षण, शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांची घोषणा. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, राष्ट्रनिष्ठा, शिस्त, व्यायाम आणि संघटितपणाची भावना रुजवण्यासाठी शालेय शिक्षण विभागाकडून आता प्राथमिक पातळीवर सैनिकी प्रशिक्षण देण्याचे निश्चित केले आहे. पहिल्या इयत्तेपासूनच त्याची सुरुवात करणार असल्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी सोमवारी केली. येथे एका कार्यक्रमात सहभागी झाले असता त्यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना पहिलीपासून सैनिकी प्रशिक्षण देण्याच्या प्रस्ताव असल्याचं जाहीर केलं. विद्यार्थ्यांना स्थानिक पातळीवर प्राथमिक सैनिक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राज्यात सुमारे 2.5 लाख माजी सैनिक असून त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम राबविला जाईल असं ते म्हणाले. विशेष म्हणजे मुख्यमंत्री यांनी या प्रस्तावास सकारात्मक प्रतिसाद दिल्याचंही त्यांनी जाहीर केलं. या प्रशिक्षणातून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, राष्ट्रनिष्ठा, स्वतःच्या शरीराची काळजी घेणं, व्यायाम आणि शिस्त असे चांगले परिणाम समोर येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यापूर्वी शालेय शिक्षण विभागाने घेतलेले अनेक महत्त्वाचे निर्णय वादात अडकल्यामुळे मागे घेण्याची वेळ आली होती. आता 6-7 वर्षाच्या चिमुकल्यांना सैनिकी शिस्तीचे प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेण्यात येण्याची शक्यता आहे. मात्र याची अंमलबजावणी करण्यापूर्वी बालमानसशास्त्रज्ञ, संरक्षण तज्ज्ञ यांच्याशी चर्चा केली जावी असं अपेक्षा शिक्षण क्षेत्रातून व्यक्त होत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.